मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या शिवजन्मोत्सव समितीची कार्यकारिणी जाहीर. सातपूर येथे 19 फेब्रुवारी 2025 रोजी साजऱ्या होणाऱ्या सातपूरकरांच्या शिवजन्मोत्सवासाठी यावर्षीची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून अध्यक्षपदी जीवन जगदीश रायते, कार्याध्यक्षपदी सौ दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष सौ रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, खजिनदार महेश उर्फ मुन्ना तुपे आणि सहखजिनदारपदी प्रवीण नागरे यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी माजी अध्यक्ष नितीन बाळानिगळ, सचिन आबा गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, GS Sawale नाना, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, योगेश शेवरे, गौरव जाधव, देवाभाऊ जाधव, स्वप्नील पाटील, बाळासाहेब जाधव, राजेश खताळे, योगेश गांगुर्डे, किरण डोखे, रविमामा पालवे, सोमनाथ पाटील, वैभव महिरे, सौ गीता संजय जाधव, सौ वृषाली सोनवणे आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अभिनंदन करत असताना सर्वांनी हा शिवजन्मोत्सव सर्व पदाधिकाऱ्यांनी, सर्व कोर कमिटीने आणि सर्व नागरिकांनी या उत्सवामध्ये उपस्थित राहावं अशी मी सर्वांना विनंती.
19 तारखेला असेल, 18 तारखेला असेल, 17 तारखेला असेल आणि हा सातपूर शिवजन्मोत्सव आपण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक सातपूर शिवजन्मोत्सव असा आहे की या ठिकाणी 10 ते 15 हजार लोक एका ठिकाणी एका ग्राउंडवर बसून हा कार्यक्रम बघत असतात. यामुळे सर्व सातपूरकरांनी या कार्यक्रमाचा उपभोग घ्यावा आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं.
17 फेब्रुवारी, 18 फेब्रुवारी आणि 19 फेब्रुवारी असे तीनही दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन हे करण्यात आलेलं आहे. तरीही मी सर्व शिवप्रेमींना व सर्व नागरिकांना विनंती करेल की आपण या सर्व कार्यक्रमांचा येऊन आपण सर्वांनी लाभ घ्यावा व
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.